छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या कार्यक्रमास उपस्थित या शाळेचे अध्यक्ष काय काय नाव आहे विठ्ठल विठ्ठल कांगणे, उपाध्यक्ष सरपंच श्रीमंत साळवे, त्यानंतर उपसरपंच प्रमोद नागरे, आमचे व्हाईस चेअरमन आसाराम आप्पा, सर्वच आमची सोसायटीचे सदस्य, चेअरमन, ग्रामपंचायतचे सर्व सर्व समिती, त्यानंतर शालेय समितीचे सर्व सदस्य, पोलीस पाटील आमचा मित्र, त्यानंतर शालेय समितीचे अशा मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, दिलपे मॅडम, आमच्या या दोन्ही madam Usha madam, Kale madam, Shaikh sir व सर्वच जमलेले माझे युवा तरुण मित्रमंडळ, विद्यार्थी, बालमित्रमंडळींनो, खरोखर मला बरेच काही दिवसापासून शाळेमध्ये बोलायचा योग आला. मित्रांनो, मला शाळेविषयी खूप काही असं बोलावं वाटतं, त्यांचं कौतुक करावं वाटतं, पण आताच्या या तरुण कमिटीमुळं मला काही शाळेला येण्याचा योगच मिळाला नाही आणि कोणी आमंत्रणच देत नव्हतं. म्हणून आता कसं तरी हे मिठूजी कांगणे हे थोडं आमंत्रण देऊ लागले. कारण मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल आमंत्रणाची गरज काय, विषय असा असतो, मी पदाधिकारी आहे, मी सो सोसायटीमध्ये आहे, मी शिवसेनेचा नेता आहे, मी तालुक्यावर काम करतोय, मला बोलावं असं नाही, पण कुठंतरी सन्मान लागतो. कारण ह्या ठिकाणी येणं म्हणजेच मी काय तुमच्यापेक्षा सर्वांपेक्षा ज्येष्ठ आहे, सर्वांना राजकारण मी शिकवतोय, याबद्दल मी हक्काने सांगतोय. म्हणून कधीही माणसाने मोठ्या माणसाचा कधीही आदर केला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला कुठल्याही गोष्टीत पुढे जाण्याची संधी मिळते. कारण मी सुद्धा आज माझ्या वरिष्ठांचा मान ठेवतोय, म्हणून आज बाकी विषय घ्यायचा नाही, पण खरोखरच मी आपल्या विठ्ठल कांगणे अध्यक्ष यांचे मनापासून आभार मानतो. मला असंच आमंत्रण दिलं तर मी तुमच्या शाळेविषयी, कारण जिल्हा परिषद माझ्या ताब्यात आहे, पंचायत समिती माझ्या ताब्यात होणार आहे, कारण मी सदस्य होणार आहे, हे तुम्हाला हक्काने सांगतो. त्यानंतर विषय कसा आहे, तुमच्या कामात काही लई आहे, कारण मी एक रोखठोक नेता आहे. कारण कसं मी कोणाच्याही अधिकाऱ्याचं काम असो काय असो, तुम्हाला माझं काम सांगायची गरज नाही, कारण मला अभिमान नाही, मला स्वाभिमान नाही, मला कोणी बोललं की चल धरलं हाताला की मी पळतोय, मला काही तीनदा तीनदा बोलायची गरज बी पडत नाही, की मी गर्विष्ठ नाही.
म्हणून खरोखरच आज मी सर्व शाळेचे या कार्यक्रम केला याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार वाटतो. मग खरोखरच मित्रांनो, आज आपण शिक्षक जे बोलतात त्यांनी आपल्या शाळेला मला सर्वप्रथम आपल्या त्या दिवशी जे कार्यक्रम दाखवला त्या कार्यक्रमामध्ये मला असं काही वाटलं, मला खूप कार्यक्रम लाईव्ह करावा असा वाटला होता, पण ते कॉपीराईट पडतं म्हणून मी टाकला नाही. कारण विषय कसा असतो, खूप यांच्या कार्यक्रम चांगले छान प्रकारे करतात, शिक्षक चांगले आहेत आणि या शाळेची छत्रपती शिवाजी महाराजांनी कसे अठरा पकड जातीला घेऊन हे कार्य केलं तसं माझं एक हेतू आहे. कारण मी एक ज्येष्ठ म्हणून सांगतो, कारण मी एक गर्विष्ठ नसल्यामुळे सांगतो, स्वाभिमानी म्हणून सांगतो की तुम्ही सर्व एकत्र जर राहिलात तर गावातल्या कुठल्याही कार्यक्रम करण्यास अडचण येणार नाही. कारण आपले आपले हेवे देवे काय असेल ते आपण एका बाजूला ठेवायचे, पण कुठलाही कार्यक्रम असला तर गावाचं नाव जर वाढायचं असेल तर आपल्याला एकत्रितपणाने येऊन आपला कार्यक्रम करायचा आहे. कारण जेवढा आपण कर्मचाऱ्याला जीव लावतो तेवढ्या कर्मचाऱ्याला उत्साह निर्माण होतो. कारण आपण त्यांच्याशी जे बोलायचं आहे त्यांचे त्यांना जर आपण मोठेपणा दिला तर त्यांना आणखी काम करण्याची इच्छा होती. त्यामुळं आपण कर्मचाऱ्याला कधीही दुखायचं नाही. आणि तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर सर्वांना मन मिळून परवान काम करून घ्या. तुमची जिंदगी तुम्ही मा गावातच का, तुम्ही महाराष्ट्रात पूर्ण तुमची परिस्थिती मिळेल. आणि एकूण एकाच्या निंदा टवळ्या करीत राहायचं नाही, कारण त्यांनी माणूस जीवनात कधीच सक्सेस होत नाही. म्हणून जाऊ दे, आता विषय घेतो आपला छत्रपती शिवाजी महाराजाकडे. सरांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीस मध्ये महाराष्ट्राची माता जिजाऊ यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज या बालकांना जन्म दिला. कारण त्याचे कारण अनेक आहेत, ते सांगायला वेळ नाही आपल्याला, तेवढा अभ्यास झालेला आहे माझा त्या इतिहासाबाबत, त्याबद्दल सांगायचं पण आता पुढे बोलायला टाईम नाही, म्हणून बाकीच्या वक्त्यालाही बोलायचं आहे. म्हणून महाराष्ट्रात सर्व सोळाशे तीसमध्ये असा काही महाराष्ट्र पुरु पुरुष छत्रपती शिवाजी महाराज या बालकांचा जीव जन्म झाला आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्व इतिहास घडायला सुरुवात केली. कारण तो का असा माणूस होता की सर्व महाराष्ट्रातील सर्व, त्यामध्ये हिंदू हिंदू म्हणून तर सर्वच येतात, पण अठरा पगड जातमध्ये सर्वच मुस्लिमसुद्धा त्या समाजात त्यांचे शिलेदार म्हणून काम करत होते. त्यांच्या सोबतीला तानाजी मालुसरे, बाजी प्रभू असे अनेक थोर नेते, युवा नेते काम करत होते. म्हणून त्यांनी या महाराष्ट्र घडविण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्यासाठी आपल्या राष्ट्रमाता जिजाऊने त्यांना जन्म दिला, असे मी सर्वांना थोडंसं सांगतो. बाकी एवढ्यात मी माझं दोन शब्द संपतो. संयोजकांनी मला संधी दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि पुन्हा पुन्हा त्यांनी असंच बोलत राहा, त्यांना सुद्धा माझ्या तरफे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.